आज 3 जानेवारी 2022 नवीन havaman andaj. राज्यात आज 3 जानेवारी 2022, 3 जानेवारी, 4 जानेवारी, 5 जानेवारी, 6 जानेवारी हवामान कोरडं राहणार आहे, पण थंडी देखील खूप वातावरणामध्ये राहणार आहे आणि थंडी असल्यामुळे धुई धुकी धुराळीचे देखील प्रमाण असणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी. तसेच राज्यात 7 आणि 8 जानेवारीला राज्यातील काही जिल्ह्यात फक्त तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. ती जिल्हे सगळ्यांनी लक्षात घ्यावी. राज्यात 7 आणि 8 जानेवारीला मुंबई, नाशिक, उत्तर महाराष्ट्र या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी याची दक्षता घ्यावी. व 7 आणि 8 जानेवारीला उर्वरित राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी याची काळजी घ्यावी. व तसेच 9 जानेवारी, 10 जानेवारी आणि 11 जानेवारीला राज्यामध्ये परत पुन्हा काही भागामध्ये राज्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये राज्यात पूर्व विदर्भात पाऊस पडणार आहे. तरी शेतकऱ्यांनी आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी. पूर्व विदर्भात पाऊस पडत असताना कोणत्या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे तरी शेतकऱ्यांनी ही जिल्हे समजून घ्यावी. त्यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, तसेच पूर्व विदर्भ, तसेच नांदेड, यवतमाळ, परभणी, बीड, हिंगोली या भाग, सोलापूर, लातूर, बीड, परभणी या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे.